Hello everyone, welcome back to my channel Educational Guide. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी पाहणार आहोत. अतिशय सोप्या, सहज लक्षात राहतील अशा म्हणी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अडला हरी गाढवाचे पाय धरी. नंबर दोन, अति तेथे माती. नंबर तीन, गर्वाचे घर खाली. नंबर चार, खाई त्याला खवखवे. नंबर पाच, करावे तसे भरावे. नंबर सहा, घरोघरी मातीच्या चुली. नंबर सात, थेंबे थेंबे तळे साचे. नंबर आठ, दुरून डोंगर साजरे. नंबर नऊ, नाव मोठे लक्षण खोटे. नंबर दहा, अंथरूण पाहून पाय पसरावे. नंबर अकरा, आपला हात जगन्नाथ.
नंबर बारा, आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. नंबर तेरा, इकडे आड तिकडे विहीर. नंबर चौदा, एका हाताने टाळी वाजत नाही. नंबर पंधरा, उचलली जीभ लावली टाळ्याला. नंबर सोळा, उथळ पाण्याला खळखळाट फार. नंबर सतरा, गाढवाला गुळाची चव काय? नंबर अठरा, खायला काळ भुईला भार. नंबर एकोणवीस, झाकली मूठ सव्वा लाखाची. नंबर वीस, धरले तर चावते, सोडले तर पळते. नंबर एकवीस, नाचता येईना अंगण वाकडे.
नंबर बावीस, भुकेला कोंडा निजेला धोंडा. नंबर तेवीस, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. नंबर चोवीस, शीतावरून भाताची परीक्षा. नंबर पंचवीस, साखरेचे खाणार त्याला देव देणार. नंबर सव्वीस, हातच्या कंगनाला आरसा कशाला. नंबर सत्तावीस, ऐकावे जनाचे करावे मनाचे. नंबर अठ्ठावीस, एक ना धड भाराभर चिंध्या. नंबर एकोणतीस, चोर सोडून संन्याशाला फाशी. नंबर तीस, डोंगर पोखरून उंदीर काढणे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा मराठी म्हणी हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.